नमस्कार मंडळी, Tips for life या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेग्युलर मेहंदी बनवून दाखवणार आहे आणि ती सुद्धा अशी बरगंडी कलर कसा येतो त्याच पद्धतीने आपण आज मेहंदी बनवणार आहोत. आणि रेग्युलर रुटीन जशी मेहंदी बनवतो उन्हाळ्यासाठी तशीच ही मेहंदी आपण बनवणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवढी केसांना मेहंदी लावेल तेवढी अतिउत्तम असते, कारण केसांना थंडावा मिळतो, त्याचप्रमाणे डोक्याला सुद्धा आपल्या थंडावा राहतो. आणि ही जी मेहंदी बनवणार ती आपली जसा केसांचा कलर कसा ओरिजिनल असतो, बरगंडी टाईप थोडासा असतो, त्या पद्धतीने ही मेहंदीचा कलर येणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी जवळजवळ एक मोठा पेला भरून पाणी घेतलेलं आहे आणि आपण रेग्युलर मेहंदी जी बनवणार ते लोखंडी कढई घेतलं आहे आणि लोखंडी कढईमध्येच आपल्याला नेहमी मेहंदी बनवायची असतात. तुम्हाला बऱ्याच जणांना मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की लोखंडी कढईमध्ये भरपूर लोह असतं आणि आपल्या केसांसाठी हे कंडिशनर म्हणून लोहाचा उपयोग चांगला असतो. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर तुम्ही बरेच चॅनलवर नवीन असतील आणि पुन्हाही मला माहिती द्यावी लागते, त्यासाठी तर मी पुन्हा रेग्युलर अशी थोडीफार अशी माहिती देत असते. आणि पाणी घेतलेलं एक मोठा पेला भरून आता ह्यामध्ये मला रेग्युलर मेहंदी बनवायची आहे. तिचा कलर आहे ना जो आपल्या केसांचा थोडासा बरगंडी कलर जसा असतो ना त्या पद्धतीने ह्या मेहंदीला कलर येणार आहे. ब्लॅक वगैरे असा तुम्ही सांगतील तर तसा कलर येणार नाही. थोडासा ह्या मेहंदीला कलर जो आहे तो बरगंडी येणार आहे आणि त्यासाठी खास आपण आज व्हिडिओ बनवणार. त्यासाठी मी जवळजवळ 4 लवंग घेतलेले आहेत, ते घालूया. लवंग म्हटलं तर मेहंदीला कलर देखील खूप छान येतो, त्याचप्रमाणे आपल्या केसांसाठी कंडिशनर म्हणून ह्या लवंगचा वापर केला जातो. त्यासाठी मी खास 4 लवंग घातल्यात, खूप लवंग देखील घालायचे नाही आहेत. पाणी घेतलं ना हे नॉर्मल आहे, म्हणजे थंड पाणी घेतलेलं आहे, आपण गरम वगैरे पाणी घेतलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये मी जवळजवळ अर्धा वाटी मेथीचे दाणे घातलेले आहेत. मेथीचे दाणे म्हटले तर तुम्हाला भरपूर माहिती असेल, हे मेथीचे दाणे आहेत. ह्याच्यापासून आपल्याला भरपूर केसांसाठी उपयोग होतो, केसांचा ग्रोथ वाढतो, केस कंडिशन होतात, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ केसामध्ये बिलकुल होत नाही आणि बऱ्याचशा ज्या केसाच्या समस्या असतात त्यासुद्धा आपल्या सॉल्व्ह होत असतात. त्यामुळे मेथी नेहमी आवर्जून वापरा. कॉफीचा वापर करणार आहे. कॉफी म्हटलं तर जी दुकानामध्ये आपल्याला नॅचरल कॉफी मिळते ती मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. जी नेसकॉफी असते ती मी घालणार नाही आहे. ही 2 चमचे मी कॉफी घातलेली आहे, ही आपण मिक्स करून घेऊया. कॉफीमुळे केसांना कलर खूप छान येतो, त्याचप्रमाणे केस कंडिशनर होतात आणि केसांना उन्हात गेल्यानंतर खूप छान असं शायनिंग मारते. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर ह्या साध्या पाण्यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि आज जी मी मेहंदी बनवणार आहे अगदी घरगुती 3 साहित्यापासून आपण ही मेहंदी बनवणार आहोत. ह्याचा कलर बरगंडी येतो, हे पुन्हा मी तुम्हाला सांगते. आणि खूप छान कलर येतो उन्हामध्ये गेल्यानंतर ह्याचा कलर आणि ह्याचा शायनिंग खूप छान येतो. त्याचप्रमाणे ह्याला ना तुम्हाला असं वाटेल की खूप ब्लॅक कलर येतो का, नाही, तर जसा आपला केसांचा बऱ्याच जणांचा असा बरगंडी कलर असतो त्याच पद्धतीने हा कलर येणार आहे. आता हे पाणी आहे, जवळजवळ मी 5 मिनिटासाठी गॅसवर ठेवून उकळून घेणार आहे. हे पाणी आहे बघू शकता तुम्ही, मस्त असं 5 मिनिटं हे मीडियम गॅसवर उकळून घेतलेलं आहे आणि कलर देखील बघू शकता खूप छान आला आहे. आणि हे पाणी आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कंडिशनर असं हे पाणी रेडी झालं आहे. ह्याच्यामध्ये न मेहंदी घालता सुद्धा तुम्ही पाणी पूर्ण थंड झाल्यानंतर हे केसांना वापरू शकता. आणि थोडंसं पाणी म्हणजे आंघोळ जेव्हा आपल्याला केस धुवायचे असतात ना त्यावेळेस हे एक अर्धा तास हे केसांना पाणी लावतं ते अतिउत्तम आहे. केस खूप छान होतात, केसांचा ग्रोथ वाढतो, डॅन्ड्रफ होत नाही, केस जाड होतात. असं हे पाण्याचा असा ह्या उपयोग होतो. पण आज आपण मेहंदी बनवणार आहोत. तर आता हे पाणी माझं उकळून झालं आहे, मी गॅस बंद करते. सर्व पाणी आहे ना हे गरम आहे तेव्हाच मी हे सर्व पाणी गाळून घेणार आहे. बघू शकता सर्व पाणी आपण गाळून घ्यायचं आहे. आहे ना हे मी गाळून घेतलेलं आहे. आता पुन्हा मी ह्याच कढईमध्ये, जी गरम कढई आपण आता पाणी उकळत तीच कढई आहे, त्या कढईमध्ये पुन्हा हे पाणी मी सर्व टाकून घेते. ह्या पाण्याचा कलर बघू शकता किती ब्लॅक कलर असा आलेला आहे, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. त्यामुळे तुम्ही समजून जा की मेहंदीला कलर किती छान येणार आणि आपले केसाला देखील कलर किती खूप छान येणार आहे. पाणी आहे हे सर्व मी गाळून घेतलं आणि खूप सुंदर असं रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी मेहंदी भिजत घालणार आहे. मेहंदी म्हटलं तर माझ्याकडे जी रेग्युलर मेहंदी आहे तीच मी मेहंदी भिजत घालणार आहे. मिलन मेहंदी म्हणून आहे आणि ही नॅचरल मेहंदी आहे. मी ती दुकानातूनच मागवते, तर ती मी भिजत घालणार आहे आणि ह्याचा रिझल्टसुद्धा खूप छान आहे, नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये कुठलेही रासायनिक घटक वापरलेले नाही आहेत. आता जेवढी माझ्या केसांचा ग्रोथ आहे तेवढी मी मेहंदी भिजत घालणार आहे. तुम्ही सुद्धा जेवढे तुमच्या केसांचा ग्रोथ असेल तेवढीच मेहंदी आपण भिजत घालायची आहे. आणि खूप मेहंदी ना आपल्याला एकदम पातळ देखील बनवायची नाही आहे, जाडच मेहंदी बनवायची. कारण काय होतं, खूप पातळ मेहंदी बनवली ना तर मग ज्यावेळेस आपण भिजत घालतो, जवळजवळ आपल्याला ही रात्रभर आता ही मेहंदी भिजत घालायची आहे आणि त्यानंतर कसं जाडसर मेहंदी आपण भिजत घालतो तर केसांना व्यवस्थित लागली जाते. त्याचप्रमाणे आपल्याला आपण जर का एकदम पातळ मेहंदी भिजवली तर काय होतं, ती केसातनं नंतर ना थोड्या वेळाने एखाद तासाने गळायला सुरुवात होते आणि मग आपल्याला खूप कंटाळा येतो आणि केस धुवायची लवकर इच्छा होते. आणि मेहंदी कसं आहे तर जवळजवळ आपल्याला ही मेहंदी रेडी झाल्यानंतर आपल्याला 3 तास तरी ही मेहंदी आपल्याला केसांना लावून ठेवायची आहे. हे सर्व मेहंदी आहे ना मी सर्व मिक्स करून घेतली व्यवस्थित अशी. आणि हे जे आपण मेहंदी भिजवली ना त्यावेळेस बिलकुल पाणी आपण थंड केलं नव्हतं, जसं गरम आपण पाणी गाळून घेतलं होतं तेव्हाच ही मेहंदी घातली होती भिजत घालायला आणि मस्त अशी ही भिजत घातलेली आहे. आता रात्रभर ही मी 12 तासासाठी ही मेहंदी आहे ही भिजत घालणार आहे. त्यानंतरच आता आपण पुन्हा भेटूया. रात्रभर मी मेहंदी ही भिजत घातली होती, बघू शकता कलर देखील खूप छान आहे. तुम्हाला असा कलर वाटेल, पण जर का आपण कसं पूर्ण मिक्स केलेली असते मेहंदी आणि वरची थोडासा असा कलर दिसतो, पण पुन्हा आपल्याला ही मिक्स करून घ्यायची. कलर तुम्हाला बघा कसा मस्त दिसेल, पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कलर पुन्हा चेंज झालेला आहे. आता ही मेहंदी कशी लावायची ते मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला आहे, बराच वेळा केला आहे. तुम्ही चॅनलवर जर का कोणी नवीन असतील आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला छान छान आपल्या चॅनलवर जेवढ्या व्हिडिओ अपलोड केल्या आहेत त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि मेहंदी कशी लावायची, तेल आपल्या केसांसाठी ऑइल कसं बनवायचं, त्याचप्रमाणे अशा खूप छान छान मी व्हिडिओ अपलोड केले आहेत ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. मेहंदी कशी लावायची, त्यानंतर मेहंदी कशी धुवायची, म्हणजे 3 तास आपला आता रात्रभर आपण ही मेहंदी भिजत घातली होती, आता आपण केसांना लावून घ्यायची. 3 ते 4 तास कमीत कमी आपल्याला ही मेहंदी केसांना लावून ठेवायची. अगदीच घाई असेल तर निदान 2 तास तरी नक्कीच ठेवा. कलर खूप छान आलेला बघू शकता. त्यानंतर तुम्ही केसांवर म्हणजे डोक्यांवर एखादी कॅप किंवा पिशवी लावू शकता, जेणेकरून केसांना जेव्हा आपण मेहंदी लावतो ना तेव्हा ही मेहंदी आहे ना तिथं ओली राहते, त्याच्यामुळे केसांना कलर देखील खूप छान येतो. म्हणून खास कॅप लावून घ्यायची. 4 तासानंतर केस धुवायचे स्वच्छ पाण्याने, साध्या पाण्याने धुवायचे किंवा कोमट पाण्याने धुतलं तरीसुद्धा चालेल, शॅम्पूचा वापर करायचा नाहीये. त्यानंतर पूर्ण केस कोरडे झाल्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला बाहेर पडायचं असेल किंवा त्या दिवशी पूर्ण दिवस कोरडे केस ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी केसांना मस्त कोमट करून तेल लावायचं, केसांना थोडं केसांना मसाज करायचं आणि त्यानंतर तुम्ही शॅम्पूने केस धुवू शकता. असा एक दिवस पूर्ण केसांना मेहंदी लावल्यानंतर तुम्ही पूर्ण धुतल्यानंतर एक दिवस जाऊन द्यायचा आणि त्यानंतर तेल लावायचं. त्यामुळे केसांना ना कलर खूप छान येतो. त्याचप्रमाणे उन्हामध्ये गेल्यानंतर केसांना शायनिंग येते, मऊसूद असे केस बनतात. ह्या मेहंदीचा ना भरपूर असा उपयोग आहे. ज्या लोकांना केसांना फाटे फुटत असतील तर ते केसांना फाटे फुटत नाही, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ होत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण मेथीचा वापर केला आहे आणि लवंगचा जो वापर केला आहे त्याच्यामुळे केसांना कलर खूप छान येतो. त्याचप्रमाणे केसांचा कलर आहे तो भरपूर दिवस टिकूनसुद्धा राहतो. कमीत कमी आपल्याला 3 महिन्याने मेहंदी रिपीट करावी लागते नेहमी केसांसाठी, कारण का आपण केसांना ना आपण चेहरा धुवत असतो त्यावेळेस पुढच्या केसांचा ना कलर जात असतो, त्याच्यावेळेस अशा वेळेस ना थोडीशी मेहंदी तयार करायची आणि पुढे टचअप करत जायचं. बाकीचं तुम्हाला ना ह्या मेहंदीचा रिझल्ट खूप छान मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक देखील करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही रेग्युलर मेहंदी उन्हाळ्यामध्ये कशी बनवायची ती माहिती मिळेल. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.